शासकीय आश्रमशाळा ननाशी येथे रानभाजी उत्सव उत्साहात संपन्न. आश्रमशाळा ननाशी येथे रानभाज्या उत्सव घेण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य के. पी. चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली शाळा समिती अध्यक्ष नारायण पवार यांनी केले. रानभाज्यांच्या महत्त्व लोकांपर्यंत पोहोचावं आणि त्याचं महत्त्व व आरोग्यविषयक फायदे कळावेत यासाठी राज्यभरात विविध रानभाजी महोत्सव साजरे केले जातात. असाच एक महोत्सव आज रोजी ननाशी आश्रम येथे घेण्यात आला. शेती किंवा निगा न करता निसर्गात उगवलेल्या भाज्यांना रानभाज्या असे म्हटले जाते. मुख्यतः करून अशा भाज्या जमिनीच्या बांधावर किंवा जंगलात जास्त प्रमाणात येत असतात आणि या भाज्यांपासून आरोग्यासाठी होणारे फायद्यांविषयी महत्त्व येथील प्राचार्य के. पी. चौधरी यांनी पटवून सांगितले. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक ए. जे. बावा यांनी मांडले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यू. एच. खेडकर यांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.